नमस्कार. स्वादिष्ट, रुचकर आणि रसरशीत असा sakharbhat म्हणजेच केशरी भात मी करणार आहे. लग्न किंवा मुंज ह्या कार्यांमध्ये रुखवताच्या जेवणामध्ये ह्या साखरभाताला एक मानाचं पान किंवा मानाचं स्थान असतं. आता हल्ली हा विस्मृतीत गेलेला पदार्थ आहे. गॅस चालू केलेला आहे, प्रेशर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी 8 ते 10 लवंगा आणि 2 वेलदोडे घातलेले आहेत आणि ते मी आता परतून घेते आहे. तुपामध्ये वेलदोडे आणि लवंगा तळून घेताना इतका सुगंध येतोय, खूप सुंदर. आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ घालून घेते आहे. मी इथे आंबेमोहर तांदूळ घेतलेत आणि ते अर्धा तास आधी भिजवून निथळून घेतलेले आहेत. तांदूळ थोडेसे भाजून घेतल्यावर त्याच्यामध्ये थोडेसे काजू आणि बदाम मी घालते आहे आणि तांदूळ परतून घेते आहे. तांदूळ 1-2 मिनिटे परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1.75 वाट्या साधं पाणी घालते आहे. तांदूळ 1 वाटी आहे म्हणून मी 1.75 वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला मऊ भात पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त घ्या. भात ढवळून घ्यायचा आहे म्हणजे भात खाली बुडाला लागणार नाही. आता कुकरला मी झाकण लावून घेते आहे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेते आहे. इथं मी पारंपरिक पद्धतीनं sakharbhat करते आहे. 2 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कुकर थंड झाल्यावर मी झाकण काढून घेणार आहे. हे बघा, आपला भात किती छान तयार झालेला आहे, मोकळा झालेला आहे. आता हा भात मी खाली एका ताटलीमध्ये काढून घेते आहे आणि तो पसरून गार करून घेते आहे. समजा भातामध्ये गुठळ्या झाल्या असतील तर ते हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे, त्याच्यावर कढईमध्ये 1 वाटी साखर घातली आहे आणि साखर बुडेल इतपतच पाणी घातलेले आहे आणि साखरेचा पाक तयार करून घेते आहे. पाकाला थोडीशी उकळी फुटलेली आहे. इथं मी एक तरी पाक तयार करून घेतलेला आहे. आपला पाक तयार झालेला आहे. इथं मी केशराचं पाणी पाकामध्ये घालते आहे. 10 ते 12 केशराच्या काड्या मी पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, ते पाणी मी पाकामध्ये घातलं आहे. पाक ढवळून घेते आहे. आता थंड केलेला भात मी पाकामध्ये घालते आहे आणि भात थोडासा ढवळून घेणार आहे. चवीपुरतं मीठ घातलेले, चिमूटभरच घातलेलं आहे आणि एक लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे चव तर अप्रतिम येतेच, शिवाय भाताला चकाकी येते. भातावर मी झाकण ठेवलेलं आहे. 1 चमचा वेलची पावडर घालते आहे आणि 1 चमचा तूप सोडते आहे भातावर. भात ढवळून घेते आहे. आपला भात शिजत आलेला आहे.
हे बघा, 1-2 मिनटं भात शिजून घेतल्यानंतर मी कढई काढून घेतली आहे आणि गॅसवर जाड बुडाचा तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर मी आपलं भाताची कढई ठेवलेली आहे. 5 ते 10 मिनिटांनी भात बघायचा आहे. हे बघा, आपला भात किती सुंदर तयार झालेला आहे. भात आपला छान तयार झालेला आहे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता हा भात मी 10 मिनटं मुरू देणार आहे आणि नंतर त्याचं प्लेटिंग करून घेणार आहे आणि काजू आणि बदाम आणि केशराच्या काड्याने सजवून घेते आहे. रेसिपी आवडल्यास नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. नक्की करून बघा आणि आपल्या पारंपरिक पदार्थांचा वारसा पुढे चालवा. परत परत भेटणारच आहोत. तुम्ही मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.